जय श्रीराम. सार्थ श्री दासबोध दशक दुसरा समास दहावा padhatmurkhlakshan. मूर्ख माणूस देखील चतुर बनेल अशी लक्षणे मागे सांगितली. आता जे लोक शहाणे असून मूर्खासारखे वागतात त्यांचे वर्णन ऐका. त्यांना पडतमूर्ख हे नाव आहे. त्यांची काही लक्षणे आपल्या अंगी आढळली तरी श्रोत्यांनी मनाला लावून घेऊ नये. ते अवगुण प्रयत्नाने सोडता येतात व नंतर माणूस सुखी बनतो. जो पुष्कळ ग्रंथ वाचतो आणि स्वतः विद्वान आहे, जो सुंदर सरळ रीतीने ब्रह्मज्ञान सांगतो पण जो वासना आणि अभिमान बाळगतो तो पडतमूर्ख होय. ब्रह्मज्ञान झाल्यावर वाटेल तसे वागावे, बंधनरहित आचरण करावे असे प्रतिपादन करतो. सगुणाची भक्ती व्यर्थ आहे असे जो सांगतो, स्वधर्माची आणि साधनांची निंदा करतो तो पडतमूर्ख होय. आपण स्वतः मोठे ज्ञानी आहोत या अभिमानाने जो सर्वांना नावे ठेवतो आणि लोकांचे दोष पाहण्यात मोठा चतुर असतो तो पडतमूर्ख होय. आपल्या शिष्याला पाळता येणारच नाही अशी आज्ञा जो करतो किंवा शिष्य संकटात सापडेल अशी आज्ञा जो करतो, ज्याच्या शब्दाने लोकांचे मन कष्टी होते तो पडतमूर्ख होय. रजोगुण व तमोगुण ज्यांनी यांनी जो भरलेला असतो, जो कपटी असतो, ज्याचे अंतःकरण दुष्ट असते आणि श्रीमंत माणसाची जो खोटी स्तुती करतो तो पडतमूर्ख होय. एखादा ग्रंथ संपूर्ण वाचल्याशिवाय विनाकारण त्याला नावे ठेवतो आणि त्यातील गुण सांगायला जावे तर तो अवगुणच शोधतो तो पडतमूर्ख होय. चांगली लक्षणे सांगायला गेले तर ज्या ज्याला त्याचा कंटाळा येतो, द्वेष मत्सराच्या पोटी जो अनेक उपद्व्याप करतो, नीती न्यायाची चाड नसून जो उद्धट असतो तो पडतमूर्ख होय. मी मोठा ज्ञानी आहे अशा घमेंडीने जो भलतीच आकांक्षा धरतो, आलेला संताप ज्याला अनावर होतो आणि ज्याचे बोलणे एक तर करणे दुसरेच असते तो पडतमूर्ख होय. योग्यता नसताना जो वक्ता बनतो आणि कोणी ऐकत नसून बोलण्याचे विनाकारण श्रम करतो, ज्याचे बोलणे कठोर असते तो पडतमूर्ख होय. एखादा बहुश्रुत आणि तोंडाळ श्रोता या गुणांच्या सहाय्याने वक्त्याला कमीपणा आणील तर तो पडतमूर्ख होय. जो दुसऱ्याचे दोष काढून त्याला नावे ठेवतो पण तेच दोष स्वतःच्या अंगी आहेत हे ज्याच्या लक्षात येत नाही तो पडतमूर्ख होय. जो मोठा अभ्यासी असल्याने सगळ्या विद्यांचे ज्ञान करून घेतो परंतु जो लोक लोकांना सुख समाधान देऊन त्यांचे मन शांत करू शकत नाही तो पडतमूर्ख होय. कोळ्याच्या अंगातील नाजूक तंतूंनी एखादा हत्ती बांधून ठेवतात किंवा सुगंधाच्या लोभाने एखादा भुंगा कोमल कमळात अडकून मरून जातो, त्याचप्रमाणे परमार्थ साधण्याचे सामर्थ्य असणारा जो प्रपंचात गुंतून फुकट जातो तो पडत मूर्ख होय. जो स्त्रियांच्या संगतीत रमतो, स्त्रियांनाच ब्रह्मज्ञान सांगत सुटतो, निंद्य वस्तूचे सेवन करतो तो पडत मूर्ख होय. ज्याने स्वतःला कमीपणा येतो तेच जो मनामध्ये घट्ट धरून ठेवतो, मी देहच आहे अशी ज्याची भावना असते तो पडत मूर्ख होय. भगवंताची स्तुती करण्याचे सोडून जो माणसाची स्तुती करतो किंवा ज्याच्याशी गाठ पडते त्याचीच फार तारीफ करू लागतो तो पडत मूर्ख होय. जो स्त्रियांच्या अवयवांचे वर्णन करतो किंवा त्यांची नाना सोंगे घेऊन त्यांचा हावभाव अभिनय करून दाखवितो, जो भगवंताला विसरतो तो पडत मूर्ख होय. ऐश्वर्य असेल तर त्याच्या घमेंडीमध्ये सर्व जीवमात्रास हीन समजतो. शास्त्रविरुद्ध मतांचे जो प्रतिपादन करतो, त्यांना आधार देतो तो पडत मूर्ख होय. जो विद्वान आहे व विरक्त आहे, जो ब्रह्मज्ञानी आहे व महायोगी आहे, पण एवढा अधिकार असूनही जो लोकांना भविष्य सांगू लागतो तो पडत मूर्ख होय. काही चांगले ऐकायला मिळालं की जो त्यातील गुणादोष शोधून पाहू लागतो, दुसऱ्याचे चांगले झाले की ज्या ज्याला त्याच्याबद्दल मत्सर वाटतो तो पडत मूर्ख होय. जो कधी भक्तिमार्गाने गेलाच नाही, ज्याच्या अंगी वैराग्य नाही, ज्याने कधी भजनपूजन केले नाही आणि असे असून जो आचरणरहित ब्रह्मज्ञान बोलतो तो पडत मूर्ख होय. तीर्थ, क्षेत्र, वेद आणि शास्त्र यापैकी जो काहीच मानित नाही, पवित्र कुळात जन्म घेऊन जो अपवित्रपणे म्हणजे भ्रष्टपणे वागतो तो पडत मूर्ख होय. जो कोणी आपल्याला आदर देतो, त्याची जो मनधरणी करतो, ज्याची खरी योग्यता नाही ज्याची तो स्तुती करतो पण लगेच त्याची निंदा व अनादर करायला तयार होतो तो पडत मूर्ख होय. माणसाच्या तोंडावर एक बोलायचे आणि त्याच्या पाठीमागे दुसरेच बोलायचे ही ज्याच्या वागण्याची नेहमीची पद्धत असते, जो बोलतो एक तर करतो दुसरेच तो पडत मूर्ख होय. ज्याला प्रपंचाबद्दल अत्यंत आदर असतो, परमार्थाबद्दल अत्यंत अनादर असतो, समजून उमजून जो प्रपंचाचाच आधार घेतो तो पडत मूर्ख होय. जे योग्य आहे ते सांगायचे सोडून केवळ दुसऱ्याला बरे वाटावे म्हणून जो अयोग्य देखील बोलतो, जो दुसऱ्यावर अवलंबून जगतो तो पडत मूर्ख होय. जो चांगले वागण्याचे सोंग बरोबर करतो किंवा ज्यांचे वरवरचे वागणे सोंगाप्रमाणे बरोबर चालते पण करू नये तेच कर्म जो लपून करतो, आपला मार्ग चुकला हे समजून देखील केवळ हट्टाने त्यापासून बाजूला सरत नाही तो पडत मूर्ख होय. रात्रंदिवस आपल्या उपदेशाचे श्रवण करीत राहून सुद्धा जो आपले अवगुण सांडित नाही आणि स्वतःचे हित कशात आहे हे ज्याला कळत नाही तो पडत मूर्ख होय.
त्याचे प्रवचन ऐकायला थोर सज्जन व पारमार्थिक अधिकारी श्रोते येऊन बसले असता त्यांची क्षुद्र न्यूने काढून जो बोलतो तो पढतमूर्ख होय. ज्याचा शिष्य परमार्थ मार्गावरून घसरला आणि त्याने गुरूंचा अपमान केला तरी जो पुन्हा त्याची अपेक्षा धरतो तो पढतमूर्ख होय. कीर्तन, प्रवचन वा पुराण श्रवण करीत असता देहधर्मामुळे काही उणेपणा आला, खोकला आला किंवा शिंक आली किंवा कमरेला कळ लागली तर जो रागाने तणतणतो तो पढतमूर्ख होय. आपल्या ऐश्वर्याच्या घमंडीने व उन्मादाने जो सद्गुरूची किंमत ठेवत नाही, जो आपली गुरुपरंपरा कोणासही सांगत नाही तो पढतमूर्ख होय. ज्ञानाच्या मोठमोठ्या बाता मारून जो आपला स्वार्थ साधतो, एखाद्या कंजूस माणसाप्रमाणे जो पैसा साठवितो, पैसा मिळविण्यासाठी जो परमार्थ वापरतो तो पढतमूर्ख होय. आपण स्वतः तसे न वागता जो लोकांना तसे वागण्याचा उपदेश करतो, स्वतः ब्रह्मज्ञानी नसून लोकांमध्ये ब्रह्मज्ञान पेरण्याचा खटाटोप करतो, त्याचा प्रसार करण्याच्या नादी लागतो, विरक्तपणाचा पेशा असून जो परतंत्रपणे दुसऱ्याच्या अधीन होऊन वागतो तो पढतमूर्ख होय. जी कर्मे केली असता सगळा भक्तिमार्ग मोडकळीस येतो आणि स्वतःचे जीवन अस्ताव्यस्त होऊन जाते, ती कर्मे करण्यास जो मागेपुढे पाहत नाही तो पढतमूर्ख होय. प्रपंच अशाश्वत म्हणून जो तो हातचा गेला, परमार्थ खोटा मानला म्हणून तो केला नाही, अशी अवस्था असून देखील जो देवा ब्राह्मणांचा द्वेष करतो तो पढतमूर्ख होय. अवगुण सोडावे हा हेतू मनात बाळगून पढतमूर्खाची काही लक्षणे मी सांगितली. विचारवंतांनी यामधील न्यून पूर्ण करावे व मला क्षमा करावी. या संसारामध्ये सुख मिळेल असे जो मानतो तो मूर्खांमधील मोठा मूर्ख समजावा, कारण या संसार दुःखासारखे दुसरे दुःख नाही. पुढील दशकात त्याचेच वर्णन आहे. जन्म घेतल्यावर होणारे दुःख आणि गर्भवासाचे भयंकर दुःख यांचे वर्णन पुढे केले आहे. समास दहावा समाप्त. दुसरा दशक समाप्त.